केंद्र सरकारच्या महाराष्ट्र द्वेषी असणाऱ्या अर्थसंकल्पाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं महाराष्ट्र द्वेषी अर्थसंकल्प निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहराध्यक्ष सागर घोडके, धनपाल खोत, उत्तम कांबळे, तानाजी गडदे, ज्योती अदाटे, छाया जाधव, अनिता पांगम, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, फिरोज मुल्ला, जुबेर चौधरी, चंद्रकांत नाईक, संगीता जाधव, आशा पाटील, वैशाली धुमाळ, छाया पांढरे, सुरेखा सातपुते, सुरेखा हेगडे, प्रियांका तोपलोंडे, प्रणवी पाटील, सोमनाथ सूर्यवंशी, बालम मुजावर, शीतल खाडे, सूरज देसाई आणि राहुल यमगर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रावर जाणून बुजून गेल्या 10 वर्षामध्ये नेहमीच अन्याय होत आलेला आहे. कर रूपाने देशामध्ये सगळ्यात जास्त कर महाराष्ट्राकडून जातो, पण ह्या अर्थसंकल्पामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश ह्या राज्यांना जास्तीत जास्त निधी केंद्र सरकारकडून देण्यात आला. ते केवळ सत्ता वाचवण्यासाठी नरेंद्र मोदींनी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे आणि याचा आम्ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सदस्य म्हणून आम्ही या गोष्टीचा धिक्कार करतो.